पण चालू आहे. तुम्हाला एवढं दिसतं तरी पूर्ण रोड ओला झालेला आहे आता. हा का यस बर्थडे बॉय उद्या बर्थडे याचा. हे का कुकी इथे फिरते. कुकी कुठे आली का? कुकीला नाशिकला आली आहे ती आता.
आणि अजून लागले चपाती तर घ्या, आम्ही त्या तिकडचे देतो आमच्या वाटणीचे.
हॅलो,
पाय पाय देते पाय.
गाडी किती खतरनाक केली.
ती खूप वर्षांनी करतोय मी. मित्रांनो आत्ता आपण चाललोय नाशिकला चाललेलो आहे. उद्या यशचा बर्थडे पण आहे. अजून आपण थोडं म्हणजे आपण तिथे राहणार पण आहे, खूप एन्जॉय करणार आहे. कुकी कुकी पण खुश झाली. कुकी जायचं ना कुकी? कुकी ते काय बघा, बघा, कशी कुकी चल चल. ती ते ते कबूतर आहे ना त्याला बघत राहते, दाखवते ते. कुकी जायचं ना, चल चल. ते का चला बघा बॅगा बॅगा पण आपण गाडीत बसलो तुम्हाला दाखवतो. बघा आता आपण गाडीवर बसलेलो आहे. कुकी माझ्या मांडीवर आलेली आहे. तिला आपण खाली ठेवलं आणि तिला कसं वरतीच येते बसायला ना कुकी. हे इथे झिपरी आणि कुकी सृष्टी इथे. सृष्टीला कुकीच बोलतो. मग बाप्पा आपल्याला जायचं नाशिकला. बघूया, मी त्या तिथे गेला दाखवतो कारण की खूप कंटाळा आलेला मला. आनंद झाला होता बघा. कुकी चल चल धाव धाव धाव. कशी कशी आली, तिला खूप आनंद झालेला आहे. चल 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 लवकर चल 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 धाव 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 धाव. ती बघा, ती बघा, पहिले पहिले कुकीला घेऊन चाललो. पहिले लकीला आम्ही आम्ही दोघं घेऊन जायचो. सृष्टी कुकीला पकडायची, मी लकीला पकडतो पहिले. ते कुकीच आपल्यासोबत ना कुकी. ओके चला गाडीत बसलो दाखवतो. बॅग पण माझ्याकडे. आणि कुकीला आणि बॅगला ब्लॉग बनवता नाही येणार, मग तुम्हाला डायरेक्ट गाडीवर दाखवतो. तर मित्रांनो सृष्टी इथे फोटो काढते आपल्या गाडी. आणि थोडा वेळ मी थांबलो इथे कुकीला थोडा मला हे बघा थोडा आपला थोडा टाइम टाइम पोहोचू आपण तिथे. बघा आता काय होतंय. आज ॲक्च्युली आज मामा मामीच्या लग्नाचा वाढदिवस आहे. उद्या यशचा बर्थडे. बघूया कसं होतंय, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा. आणि आज अक्षयचा बर्थडे, बघूया काय होतंय. तर आता आपण इथे घाटामध्ये आलेलो आहे. कसाराचा घाट आहे. तर आपण थोड्या वेळात पोहोचू नाशिकला. त्यानंतर संभाजीनगर मामाकडे.
बस बस.
संभाजीनगर नाही संभाजी.
तर मित्रांनो बघा आता इथे पाऊस पडतोय. आम्ही घाटामध्ये, मी काचा बघतो तेव्हा वायपर पण चालू आहे. तुम्हाला एवढं दिसत असेल तरी पूर्ण रोड ओला झालेला आता, ओला ओला झालेला. आता मी लाईट लावली. <coughs> तर अजून आपल्याला पोहोचायला टाइम आहे थोडा थोडा थांबलो, खायला घेतलं. तर सृष्टी पण इथे, सृष्टी कुरकुरे खात बसलेली. तर आता आपण जाऊया का, थोडा पाऊस चालूच आहे तसा पण. ॲक्च्युली ते नाशिकला पाऊस होता होताच त्या दिवशी मी आजीला कॉल केला तेव्हा आजीने सांगितलं का पाऊस होता. तर उद्या आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो मी सगळं. कुकी पण आपली बसलेली इथे शांत ना कुकी. तिला पण घरी यायचं आहे, वाट बघते ती. तिला वाटते गावाला जायचं, पण आपण नाशिकला झालेलो आहे. ते आता पोचलेलो आहे. दाखवतो काच खालती नाही, डायरेक्ट उघडतो आता.
खाली कर. पाऊस आहे काय?
बाहेर पाऊस आहे भाई. पप्पा डिकी डिकी उघडा ना भाई. काय होतं हे का? हा का, यस बर्थडे बॉय होता, बर्थडे याचा. हे का इथे सगळे नाही पिक्चर बघायला गेलेलं आहे. तर मित्रांनो आता आपलं म्हणजे आम्ही आलो तर सेलिब्रेशन पहिले झालेलं. आम्ही फक्त केक खाल्ला, केक खाल्ला, केक खाल्ला पण केकचं दाखवलं नाही मी, कारण की मी लय खायला बसलो. त्यानंतर आता आता मी व्लॉगचे एंटर करत ना सध्या तर, कारण की आता आपण प्रीतमकडे चाललेलो आहे. आणि कसं आहे माहिती आहे, मामाचं लग्न. तर मित्रांनो आता आपण प्रीतमकडे आलेलो आहे. हे प्रीतम इथे, प्रीतमकडे आलेलो आहे. अजून तुम्हाला मी प्रीतमचं घर आहे.
The next day.
मित्रांनो नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. अजून बघा आज यशचा बड्डे पण आहे, पण यशचा बड्डे पण करूया का. यश आहे, यशचा बड्डे आज भाई. तर आपण यशचा बड्डे पण करूया. आणि प्रीतम प्रीतम
पाचशे दोन मध्ये.
प्रीतम आपल्यासोबत आलेला आहे. ॲक्च्युली प्रीतम आम्ही प्रीतम आपल्या आपल्याला कुठे घेऊन आलेला आहे. आपण आलो आहे मावशीकडे, सगळे मावशीकडे आलेलो आहे. बघूया कसं होतो याचा बड्डे दाखवतो, याच्या बड्डेचं काय काय होतं. आपण इथे आलेलो आहे, मावशीकडे आलेलो आहे. एकदम मावशीची बाल्कनी.
ते तिथे पूर्ण मोकळं मोकळं बाई. मी ते पण आलेले आहेत. हे दाखवतो, कुकी पण आली रे. आजी, अरे ममता मावशी पण आली. कुकी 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 पण आलेली आहे. काय ग मम्मी, मावशी, बाय मावशी कशी आहे?
बरी तू?
मजेत. नकुल तू पण आला, तू पण आला, तू पण आला का रे? हे का मावशी पण आली रे. अरे नकुल, अरे बाय.
कशी आहे का, बरी का?
ए नकुल आपला बाय बी आलाय.
अरे बापरे.
हे हे ना कुकी, कुकी कुठे? कुकी इथे फिरते. कुकी बस. पप्पा तर पण येतील, पप्पा पण येतील ते आता. बघितलं, लिपस्टिक लावून आली ती. इकडे बघ आपण. ते मावशी आता वाटा बनवते. ती तिला माहिती नसताना गेलेलो मी. आता मम्मी ते पण आले आले कॉल आलेला आत्ताच मला. का खालती आहेत, मला दाखवतो मी. काय आले. यशचा बड्डे, यशचा बड्डे आहे. बड्डे बॉय,
बायका बड्डे.
बड्डे मग तुझी देणार तुम्ही तुम्ही व्हिडिओ पण दाखवेन मी. तर आम्ही इथे बसलेलो आहे आता. आणि आर्यन पण आहे. आर्यन तो नुसता मोबाईल वगैरे भाई बिझी आहे. हे का कुकी इथे फिरते. कुकी कुठे आली का?
हम्म.
कुकीला नाशिकला आली आहे ती आता. तिला गाव वाटतं.
कुकी ये इकडे ये.
झाडं लावलेत खालती.
ये. तिला नवीन नवीन आहे ना सगळं. हा.
कुकीला गादी बसला पाहिजे. तीन तीनची काढता येते. काय काय घेतलं?
ती काळी.
ते वारली बिल्डिंग आहे,
घर मालकींचं घर फेमस.
मावशीचा पहिले फोटो घे.
वारली बिल्डिंग आहे.
मावशीचा अवतार बघितला का?
ऍक्च्युली हे मम्मीच्या मावशीचं घर आहे, म्हणजे आपल्या आजीचं घर आहे.
ये हमारे मासी जी है.
मम्मीच्या मावशीचं घर.
काल कसं का म्हणत होते मावशी तुला, आजी बसा तुम्ही, आजी बसा.
आजीचे
कुठे का काल ती पडली थोडीशी अशी
आले आता कुकी पण आले आता. कुकी लगेच, कुकी लगेच, कुकी हे का हे बघूया.
आणि अजून लागले चपाती तर घ्या, आम्ही त्या तिकडचे देतो आमच्या वाटणीचे.
भरपूर बनवलं.
हा.
लाजू नको तू.
माझ्याकडे बघून वाटतं का मी लाजत असेल?
तर कुकीला ते तिथे बांधून ठेवलेलं आहे आणि आपण जेवायला बसलो इथे.
काय तुझ्या तर नुसता रस्ता आहे. घे ना भाजी, घे ना भाजी ना.
ते सगळं यायला. त्यानंतर बघा तिथे पप्पा बसले आणि तिथे आर्यन बसलाय. आर्यन नको.
अजून कोण यशला दे ना. दे ग ताटं दे.
तर बघूया ते मला खायला ना. तर आता आपण इथे जी टी ए फाय खेळतोय. काय जी टी ए काय खायचं ना?
पाय हा.
सॅन अँड्रियास आहे.
नाही रे, फाय फाय जी टी फाय.
अरे ठोकलो.
अरे भाऊ, पकडून पाहिजे ना.
गाडी किती खतरनाक केली.
ती खूप अं, वर्षांनी खेळतोय मी.
अरे बाहेर तर येशील का मित्रा?
पाचवीला खेळलेलो पहिले.
अरे पडला होता रे. अरे मार खोपडी तो साल का खोकलाय.
इथे सगळे पबजी खेळत आहे, कोण कोण फ्री फायर पण खेळत आहे.
मी फ्री फायर घेत आहे.
या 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 या. चल, चल, चल. मी पूर्ण गाडीचा पूर्ण भुगा केलेला आहे.
बघायला काय खेळता येत नाही काही. मी प्रो आहे.
ती गाडी बघा, चेंडून ठेवली पूर्ण.
मग तुझे तुझ्याच लॅपटॉप आहे, तू रोज खेळतो. आम्ही काय कधी कधी येतो का रे?
अरे कालच डाउनलोड केलं रे,
हम्म.
माझ्या लॅपटॉप आहे पण मी असं धंदे नाही करत.
कालच बाय केलं रे दादा.
हा, कालच बाय केला असं मारे.
अरे विशाल कोणाला?
मित्रांनो, आपण इथे आलेलो आहे ग्राउंडमध्ये आणि बघा इथे कुत्रा पिल्लू आहे. थोडं कुत्रा पिल्लू आहे. ओय. चिड्डी नाही घातली तू? इथे सगळे बसलेत. ओके, केले केले. तर ही शेमडी, सृष्टी, मम्मी, मामा ते बसलेत. बर्थडेचा ब्लॉग मी दुसरा बनवतो, तुम्ही वाला बनवतो. चला बाय. हा हा कुकी सोबत खेळायला लगेच. काय रे, काय रे, काय? ऐ.